जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या लहान मुलाच्या वडिलांचा वार्डातच अस्वच्छतेवरून येथीलच कामगारांसोबत वाद झाला. तर मुलाच्या पायाच्या प्लॅस्टरवरून उपस्थित डॉक्टरांसोबत वाद घडून आल्याने स्वच्छता कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकाने रुग्ण नातेवाईकाला चांगलीच मारहाण केली. याबाबत पोलीस स्टेशनला रुग्ण मुलाच्या वडिलांनी तक्रार दाखल केली आहे.
नेहमीच कोणत्या ना कोणत्या वादात घेरल्या गेलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात आता पुन्हा एका रुग्ण नातेवाईकाला येथील सुरक्षा रक्षक आणि स्वच्छता कामगाराने बेदम मारहाण केल्याची घटना तीस डिसेंबरच्या दुपारी उघडकीस आली. जिल्हा सामान्य रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक बारा येथे वर्धा तालुक्यातील समृद्धपूर या तालुक्यातील बोथोडा गावात राहणारे गजानन गुडघाने यांनी त्यांचा मुलगा कृष्णा गजानन गुडघाने याला त्याचा पाय फ्रॅक्चर झाल्याने ॲडमिट केले. तीस डिसेंबरला सकाळी गजानन गुडघाने यांच्या वार्डातील साफसफाईवरून सफाई कामगारासोबत वाद निर्माण झाला. यासोबतच त्यांच्या मुलाचे प्लॅस्टर बरोबर न केल्याने उपस्थित डॉक्टरांसोबत सुद्धा वाद निर्माण झाला असता येथील सफाई कामगारांनी येथील सुरक्षा गार्डला बोलवून गजानन गुडघाने याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा आरोप केला आहे. यात गजानन यांच्या पाठीवर मार लागला. याबाबतच ॲडमिट असलेल्या कृष्णा गुडघाने याला विचारले असता वडिलांना बारा ते तेरा सफाई कामगार व गार्डने मिळून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचे सांगितले.
कृष्णा गजानन गुडघाने,
तुझ्या पप्पाचं नाव?
गजानन नारायणराव गुडघाने.
काय झालं होतं रे ते भांडण झालं होतं, पप्पाला मारलं तुझ्या, काय झालं होतं?
हे नाश्ता केलता. हे इथे झाडू पोछावाले काका होते, यांना म्हटलं की हे कुठं टाकायचं कचरा, ते म्हणे की खिडकीच्या बाहेर. तर प पप्पा म्हणे की डस्टबिनमध्ये टाकायचं. आणि ते अभिन का बी म्हटलं म्हणे, पप्पा चिडले. तर मग इथून सेक्युरिटी आले, तर मग मारत नेलं.
किती जण होते?
हे पहिले दोन होते, मग एक ना दोन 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 चौदा जण.
चौदा जणांनी पप्पाला मारलं का तुझ्या? तुझ्या पप्पाचं नाव काय?
गजानन नारायण गुडघाने.
अजून काय म्हणाले ते?
अजून ते इकडे पोलीस चौकीमध्ये नेलं यांना, दरवाजा बंद करून मारलं.
हां. दरवाजा बंद करून मारलं? कुठं मारलं दरवाजा बंद करून?
हे चौकीमध्ये आहे म्हण, हे म्हणे सिक्युरिटीवाले यांना चौकीमध्ये पोलीसवाले आहे म्हणते.
हां. हां.
तर पप्पा गेले कंप्लेंट द्यायला, ते मागून आले, कुठे पोलीस चौकीमध्ये कोणीच नव्हते, ते यांना मारलं.
हां. हां. तिथं पोलीसवाले नव्हते का चौकीमध्ये? पोलीसवाले नव्हते?
कृष्णा हा तिसऱ्या वर्गामध्ये शिकत असून त्याचे वय अंदाजे नऊ वर्ष आहे. क्रिकेट खेळत असताना त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. अशाच वडिलांसोबत येथे वाद घडून आला. या प्रकरणात गजानन गुडघाने यांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली आहे.